नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पीक पेरा म्हणजे क्रॉप डिक्लेरेशन ज्याला आपण म्हणता येईल किंवा सोईंग सर्टिफिकेट. पीक पेरा कसा भरावा आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने. जर तुम्ही पीक विमा योजनेअंतर्गत विमा मिळवू इच्छित असाल तर तुम्हाला पीक पेरा जे आहे भरणे अनिवार्य आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पीक पेरा कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरून तुम्ही अपलोड करू शकता याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे की या ठिकाणी पीक विमा जे आहे, पीक विमा या ठिकाणी एक जुलैपासून या ठिकाणी फॉर्म भरण्यास सुरू होणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला पीक पेरा कशा प्रकारे तुमचं रेडी करून ठेवायचं आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या ठिकाणी आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी पीक पेरा कशा प्रकारे भरायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवरून जे आहे पीक पेरा कशा प्रकारे डाउनलोड करू शकता याची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम जे असेल तुमचा पीक पेरा जे आहे, पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र जे की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईन, तुम्ही तिथून देखील डाउनलोड करू शकता किंवा आपल्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पीक पेरा स्वयंघोषणा Kharif हंगाम यामध्ये तुम्ही खाली जाऊन या ठिकाणी डाउनलोडचा जे ऑप्शन दिला आहे यावरती देखील क्लिक करून तुम्ही पीक पेरा डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला पीक पेरा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम जे असेल या ठिकाणी मी म्हणजे शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी संपूर्ण नाव टाकायचं आहे. शेतकऱ्याचं या ठिकाणी संपूर्ण नाव टाकल्यानंतर तो ज्या ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तालुका आणि जिल्हा हे एवढे डिटेल्स या ठिकाणी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या गावात तुमचं शेतजमीन असेल म्हणजे त्या शेतकऱ्यांचं जे आहे या ठिकाणी शेतजमीन ज्या गावात असेल त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्या गावामध्ये टोटल किती, एकूण किती क्षेत्र आहे हे तुम्हाला हेक्टरमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, हे एवढे डिटेल्स तुम्हाला भरून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पीक पेराचे जे आहे या ठिकाणी तक्ता तुम्हाला हे भरायचा आहे, जे की टेबलमध्ये तुम्हाला सर्वप्रथम अनुक्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर ज्या गावात तुमचं शेतजमीन आहे म्हणजे त्या शेतकऱ्यांचं शेतजमीन आहे त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या कॉलममध्ये तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे आणि पिकाचे नाव यामध्ये तुम्हाला सोयाबीन, उडीद, मूग जे असतील त्या पिकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
आणि कधी पेरणी केलात त्या पेरणीचा दिनांक याच्या समोरच टाकायचा तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हेक्टरमध्ये जे असेल ते हेक्टरमध्ये या ठिकाणी तुमचं जागा जे असेल म्हणजे क्षेत्र जे असेल, किती पेरणी केलात तुम्ही, हे सगळे डिटेल्स अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी किती एकूण किती क्षेत्र तुम्ही पेरलात ते डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहेत. हे एवढे डिटेल्स दिल्यानंतर म्हणजे लिहिल्यानंतर या ठिकाणी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच जे जुनं पीक पेरा होतं त्या जुन्या पीक पेरामध्ये तुम्हाला शेतकरी ओळखपत्र क्रमांक या ठिकाणी तुम्हाला लागत नव्हते, परंतु आताच्या या सध्याच्या पीक पेरामध्ये तुम्हाला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D card तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी टाकायचं आहे. जर तुमच्याकडे farmer I D card number नसेल तर तुम्हाला जवळील सी एस सी सेंटरवरती जायचं आहे, तिथून देखील तुम्ही फार्मर I D card जे असेल farmer I D card number तुम्ही प्राप्त करू शकता. त्यानंतर बघा आधार कार्ड क्रमांक, शेतकऱ्यांचं आधार कार्ड नंबर टाकायचं आहे या ठिकाणी आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ठिकाण टाकायचं आहे आणि दिनांक टाकायचं आहे. हे एवढे डिटेल्स टाकल्यानंतर शेतकऱ्यांची स्वाक्षरी किंवा डाव्या हाताचा अंगठा या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला पीक पेरा जे आहे तुमचा पीक पेरा या ठिकाणी डाउनलोड करून अशा पद्धतीने तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही पीक विमा भरशाल, पीक विमा भरते वेळेस तुम्हाला हे अपलोड करायचं आहे. जर तुम्हाला पीक पेरा हे फॉर्म जे असेल भरण्यामध्ये काही अडचण येत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो मित्रांनो पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र तुम्हाला कशा प्रकारे भरायचं आहे हे समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.